नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की कलाचा जीव वाचवताना स्वतः मृत्यूच्या जाळ्यात अडकलेल्या अद्वैतला पाहून चांदेकरांवर दुःखाचा डोंगर कोसळणार आहे. त्यामुळेच मालिका एका भयानक वळणावर येऊन पोचणार आहे. आता रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अद्वैतचा जीव वाचणार कसा हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, मालिकेच्या मागील ट्विस्टमध्ये आपण पाहिलं होतं की कलाच्या जगदंबा भांडारला आग लागलेली असते आणि कला ही त्या आगीच्या भडक्यामध्ये आतमध्ये दुकानातच अडकलेली असते. जगदंबा भांडार पूर्णपणे जळून खाक झालेलं असतं. ते पाहून तर दिनकर बेशुद्ध होऊन खाली कोसळतो. तर संगीताच्या तोंडून मात्र शब्द फुटत नसतात. माझ्या कलाला वाचवा असा एकच आक्रोश संगीता करत असते. आजूबाजूचे सर्व लोक तिथे जमलेले असतात, परंतु मित्रांनो, कोणीही मदतीसाठी पुढे यायला तयार नसतं. आता ही बातमी जेव्हा अद्वैतला समजते तेव्हा तो वाऱ्याच्या वेगाने जगदंबा भांडारकडे धाव घेतो आणि आपल्या कलाला त्या आगीत अडकल्याचं पाहताच आता अद्वैतच्या तर पायाखालची जमीनच हादरते. तो संगीता आणि दिनकरला म्हणू लागतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी माझ्या कलाला काहीच होऊ देणार नाही. आणि क्षणाचाही वेळ वाया न घालवता स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अद्वैत हा कलाचा जीव वाचवण्यासाठी त्या आगीच्या भडक्यामध्ये उडी मारतो. तर कला ही आतमध्ये रडत बसलेली असते. सर्व काही नुकसान झालेलं पाहून ती फक्त आणि फक्त रडू लागते. त्याच वेळेला अद्वैत हा कलाजवळ येतो आणि तिला भानावर आणण्याचा तो प्रयत्न करत असतो. तेव्हा अद्वैतला समोर पाहून कला त्याला घट्ट अशी मिठी मारते व माझं दुकान जळून खाक झालं असं म्हणत ती मोठमोठ्याने रडू लागते. तर आगीचे भडके अद्वैत व कलाच्या अगदी जवळ येऊ लागतात. तेव्हा अद्वैत कलाला कसंबसं सावरत उचलून घेतो आणि तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला आता कलाच्या हातामध्ये जो जगदंबा मातेचा फोटो असतो तो खाली पडतो. तेव्हा कला म्हणते, अद्वैत माझी देवी आई. त्यावर अद्वैत म्हणतो, कला अगोदर तू शांत हो. तेव्हा अद्वैत तो फोटो घेण्यासाठी पुन्हा माघारी जातो. कलाही त्याला अडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अद्वैत मात्र ऐकत नाही. आणि त्याच वेळेला दुर्दैवाने आगीने पेटलेला एक मोठा खांब हा अद्वैतच्या अंगावर येऊन पडतो आणि मोठा अनर्थ घडतो. अद्वैत हा चक्कर येऊन खाली कोसळतो. आगीचे भडके हे त्याच्या अंगावर येत असतात.
ते पाहून कला हादरते. सर्वजण पुढे धावत येतात. तर कला पटकन रिक्षा बोलावते आणि काही माणसांच्या मदतीने अद्वैतला रिक्षात टाकते. तर अद्वैत हा पूर्णपणे बेशुद्ध झालेला असतो. तेव्हा दिनकर, कला व संगीता अद्वैतला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी निघतात. अद्वैतची ती अवस्था पाहून कला तर खूप रडू लागते आणि दिनकरला सांगते की बाबा तुम्ही लवकरात लवकर हे सगळं काही चांदेकरांच्या घरी कळवा. तेव्हा दिनकर लगेच फोन करू लागतो. तर इकडे कला ही अद्वैतचं डोकं तिच्या मांडीवर ठेवते, त्याला शांतपणे झोपवते आणि अद्वैत तुला काहीच होणार नाही, प्लीज डोळे उघड ना, काय गरज होती मला वाचवण्यासाठी त्या आगीत उडी मारण्याची, म्हणून आता ती हंबरडा फोडून रडू लागते आणि रिक्षा ड्रायव्हरला ती फास्ट गाडी चालवण्यासाठी सांगत असते. तर दुसरीकडे सोहम हा फोन उचलतो. तेव्हा दिनकर त्याला घडलेल्या सर्व काही प्रसंगाबद्दल सांगू लागतो. ते ऐकून तर सोहमला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो काय? आणि सोहम हा क्षणाचाही वेळ वाया न घालवता पळतच हॉलमध्ये येतो आणि रडतच सांगू लागतो की एक वाईट बातमी आहे. कलावहिनीच्या जगदंबा भांडारला अचानक आग लागली आणि आपला अद्वैत दादा त्यामध्ये पूर्णपणे जखमी झाला आहे. आता कलावहिनी अद्वैत दादाला घेऊन सिटी हॉस्पिटलमध्ये गेली आहे. तेव्हा सोहमचे ते बोलणे ऐकताच सर्वांच्या पायाखालची जमीनच हादरते. आबा मोठ्यानेच ओरडत ड्रायव्हरला गाडी काढायला सांगतात आणि आता सर्व चांदेकर सिटी हॉस्पिटलकडे धाव घेतात. त्यानंतर इकडे कला अद्वैतला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोचलेली असते. तेव्हा सिस्टर अद्वैतला स्ट्रेचरवर टाकून आतमध्ये घेऊन जात असतात. तर कला रडतच डॉक्टरांसमोर हात जोडत म्हणू लागते की डॉक्टर प्लीज माझ्या अद्वैतचा जीव वाचवा. त्यावर डॉक्टर सिस्टरला म्हणत असतात की आता खूप मोठ्या प्रमाणात पेशंटचा रक्तस्राव झाला आहे, लवकरात लवकर त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन चला. तर इकडे कला रडतच खाली कोसळते. तेव्हा दिनकर कलाला सावरत असतो. कला म्हणते बाबा हे सगळं माझ्यामुळे झालं, माझा जीव वाचवण्यासाठी अद्वैतने स्वतःचा जीव धोक्यात घातला. त्यावर दिनकर म्हणतो हो कला, जावई बापू तर देवमाणूस आहे देवमाणूस. त्यांनी मला व संगीला शब्द दिला होता की मी तुमच्या कलाला काही एक होऊ देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि अद्वैतरावांनी तो शब्द पाळला. आणि तुला माहिती आहे का कला, जो व्यक्ती दुसऱ्याची मदत करतो ना त्याची काळजी स्वतः देवबाप्पा घेत असतो. तू अजिबात काळजी करू नकोस, जावई बाप्पू लवकरच ठीक होतील, त्यांना काही एक होणार नाही. त्याच वेळेला आता सरोज आणि प्रदीप पळतच हॉस्पिटलमध्ये येतात व कुठे आहे माझा मुलगा अद्वैत असं मोठमोठ्याने ओरडू लागतात.
तेव्हा डॉक्टर त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेल्याचं कला रडतच सांगते. तेव्हा प्रताप विचारतो, कला हे सगळं कसं घडलं? तेव्हा कला सांगू लागते की दुकानाला आग लागली होती, मी आतमध्ये अडकले होते, मला खरंच नाही माहीत अद्वैत हा अचानक तिथे कसा पोचला, त्यानेच मला त्या आगीतून वाचवलं आणि स्वतःचा जीव धोक्यात घातला, माझ्यामुळेच अद्वैतची ही अवस्था झाली असं म्हणत कला पुन्हा रडू लागते. तर दुसरीकडे अद्वैतबद्दल ही वाईट बातमी ऐकून राहुल आणि रोहिणीला मात्र खूप आनंद झालेला असतो. दोघेही अद्वैतच्या मरणाची वाट पाहत असतात. तेव्हा रोहिणी ही राहुलला सांगते की कुणालाही असं दिसता कामा नये की आपल्याला अद्वैतची अजिबात काळजी नाहीये, आपल्याला दुःख झालं नाहीये तर आनंद झाला, आपण आता रडण्याचं नाटक करायचं. म्हणून रोहिणी लगेच सरोजच्या जवळ जाते. अद्वैतची तिला खूप काळजी असल्याचं ती नाटक करत दाखवू लागते. तेव्हा सरोज लगेच कलाला दूर ढकलून देत म्हणते की आज तुझ्यामुळे माझा एकुलता एक मुलगा मृत्यूशी झुंज देत आहे. तेव्हा आबा सरोजला शांत राहायला सांगतात की हे हॉस्पिटल आहे, आपलं घर नाही याचं भान ठेव. तेव्हा सोहम म्हणतो, कलावहिनी अगं तुलासुद्धा दुखापत झाली आहे, तू सुद्धा आता एकदा डॉक्टरांना दाखवून घे. तेव्हा कला सांगते, नाही, माझ्या कपड्यांवर तर हे सर्व अद्वैतचं रक्त सांडलेलं आहे. आणि ते ऐकताच एवढा सगळा रक्तस्राव झाला म्हणून सरोज तर चक्कर येऊन खाली कोसळते. अद्वैतचे नाव ती पुटपुटत असते. तेव्हा प्रदीप हा तिला सावरतो. सरोज म्हणत असते की या मुलीला मी कधीही माफ करणार नाही. तेव्हा आबा हे चिडूनच कलाला विचारतात की तू दुकानावर काय करत होतीस, मी तुला तिकडं जाण्यासाठी नकार दिला होता ना, तरीही तू का गेलीस? त्यावर दिनकर हात जोडून आबांना सांगतो की माफ करा आबासाहेब, परंतु जावई बापूंना इजा व्हावी असं कलाला अजिबात वाटत नव्हतं. सर्व काही झालं ते अचानक झालं, आम्हालाही नाही कळलं. त्याच वेळेला आता डॉक्टर बाहेर येतात आणि कलाला विचारतात की तुम्ही पेशंटची वाईफ आहात ना? कला म्हणते हो. डॉक्टर आता अद्वैतची तब्येत कशी आहे, तो ठीक तर आहे ना, असं कला काळजीनेच विचारू लागते. त्यावर आता डॉक्टर सांगू लागतात की खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे, लवकरात लवकर पेशंटचे ऑपरेशन करावे लागेल, त्यासाठी या फॉर्मवर तुमची सही हवी आहे. तेव्हा ते पेपर्स हातात घेत कला ही त्यावर सही करू लागते. त्याच वेळेला सरोज लगेच कलाच्या हातातून ते पेपर्स खेचून घेते आणि तू माझ्या अद्वैतची कोणीही लागत नाहीस, तुझा काही एक अधिकार नाहीये असं म्हणत स्वतः त्या पेपर्सवर सरोज ही सही करू लागते. ते पाहून कलाला खूप वाईट वाटत असतं. सर्वजण देवाकडे अद्वैतसाठी प्रार्थना करत असतात. रोहिणी व राहुल मात्र खूप खुश असतात. तेव्हा आता कला सर्वांसमोर हात जोडत म्हणते की मला माफ करा. तर आबा खूप पॅनिक झालेले असतात. ते चिडूनच म्हणतात, कला तुझ्या हट्टीपणामुळे हे सर्व काही झालं आहे. तेव्हा डॉक्टर बाहेर येतात आणि पेशंटची कंडिशन अजूनही खूप क्रिटिकल आहे. ऑपरेशन तर आम्ही केलं आहे, परंतु शुद्धीवर येण्यासाठी वाट पाहावी लागेल. आता सगळं काही फक्त आणि फक्त देवाच्या हातात आहे, असं म्हणत डॉक्टर लगेच तेथून निघून जातात. तर ते ऐकून सर्वजण पूर्णपणे हादरतात. तेव्हा सरोज ही कलाला तेथून जाण्यासाठी सांगते की माझ्या तोंडासमोरून निघून जा, अजिबात येथे थांबू नकोस. तर आता मित्रांनो, अद्वैतचा जीव वाचणार का ते आपण पुढील भागामध्ये पाहूयात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.